जय श्रीराम मंडळी, आज आपण 100पेक्षा जास्त आजारांना पळवणारे प्रोटीन पावडर घरच्या घरी फक्त 1 चमचा पावडर तुमच्या मुलांचे वजन वाढवण्यासाठी मदत करते, स्मरणशक्तीसाठी मदत करते, तसेच रोगप्रतिकारशक्तीही वाढवण्यास मदत करते. अशा अनेक प्रकारे फायदेशीर ठरते. हे पावडर लहानासहित मोठेसुद्धा घेऊ शकतात. चला तर मग ह्या पावडरसाठी लागणारे आपण साहित्य बघूया. इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, यात तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. हे ड्रायफ्रूट्स मी ह्या कपाने मोजून घेतलेले आहेत. 1 कप मी बदाम घेतलेला आहे, अर्धा कप काजू घेतलेले आहेत, अर्धा कप अक्रोड घेतलेले आहे, अर्धा कप पिस्ता घेतलेला आहे, सोबतच अर्धा कप मिल्क पावडर घेतलेली आहे आणि अर्धा कप वरती 2 ते 3 चमचे मी खारीक पावडर घेतलेली आहे. यासोबत 2 चमचे मी सूर्यफुलाच्या बिया आणि 2 चमचे भोपळ्याच्या बिया देखील घेतलेल्या आहेत. आणि हे पावडर अजून टेस्टी व्हावं यासाठी मी इथे 5 इलायची फोडून त्याच्या बिया घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. सो आपण पुढची स्टेप करून घेऊया. इथे मी गॅसवर पॅन ठेवले. सुरुवातीला मी 1 कप बदाम भाजून घेते. आपल्याला हे बदाम खूप जास्त भाजायचे नाहीत, हलकेसे 1 मिनिटभर भाजून घ्यायचे आहे. बदामाचे फायदे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. बदाम आपल्या मेंदूच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. आणि इथे आपले हे बदाम भाजून झालेले आहेत, हे काढून घेऊया आणि बाकीचे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. इथे मी काजू, अक्रोड आणि पिस्ता एकदाच भाजून घेत आहे. हे सुद्धा आपल्याला खूप जास्त वेळ भाजून घ्यायचं नाही, हलकंसं भाजून घ्यायचं आहे. अक्रोडमुळे शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत होते, तसेच मुलांच्या स्मरणशक्तीलाही अक्रोड हे खूप फायदेशीर ठरते. अक्रोडमुळे मुलांचे हाडं देखील मजबूत होतात. यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिडचं प्रमाण भरपूर असल्याने हृदयाचे आरोग्यसुद्धा चांगले राहते. बोलत बोलत आपले हे ड्रायफ्रूट्ससुद्धा छान भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि यामध्ये सूर्यफुलांच्या बिया आणि भोपळ्यांच्या बिया टाकून छान भाजून घेऊयात. या दोन्ही बियांचा फायदासुद्धा आपल्या शरीराला खूप चांगल्या प्रकारे होतो. सूर्यफूल हे आपल्या आरोग्यासाठी सुपर फूड्सप्रमाणे काम करतं. या बियांच्या रोजच्या सेवनामुळे आपल्या शरीरातील रक्तदाब कंट्रोल करणं सोपं जातं. तसेच या बियांमध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण भरपूर असल्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्तीही वाढण्यास देखील मदत होते. इथे आपल्या ह्या बियासुद्धा छान भाजून झालेल्या आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. इथे मी बदाम गार करून घेतले आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण बदाम मिक्सरमध्ये फिरवून त्याची पावडर बनवून घेऊया.
आणि इथे आपली ही बदामाची पावडर तयार आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हे एका ताटात काढून घेऊयात. यानंतर आपण बाकीच्या राहिलेल्या ड्रायफ्रूट्सची पावडर बनवणार आहोत. मी सगळे ड्रायफ्रूट्स एकत्र करून घेतलेले आहेत. यात मी इलायचीच्या बिया देखील टाकलेल्या आहेत. इथे मी अक्रोडसुद्धा बारीक करून घेते, काजूसुद्धा मी फोडून घेतलेले आहेत, म्हणजे मिक्सरमध्ये फिरवताना खूप सोपं जातं, जास्त आवाज नाही येत. आता आपण हे 2 बॅचमध्ये पावडर बनवून घेऊया. आणि इथे आपली ही पावडरसुद्धा तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण दुसरी बॅचसुद्धा मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आणि इथे मी तयार केलेली पूर्ण पावडर या ताटामध्ये टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण खारीकची पावडर टाकून घेऊया. खारकेची ही पावडर तुम्ही थोडीशी जास्तसुद्धा घेऊ शकता. यानंतर आपण यामध्ये मिल्क पावडर टाकून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊया. या पावडरमध्ये तुम्ही अजून पौष्टिक पदार्थ ॲड करू शकता, जसे की मखाना, शेंगदाणे, फुटाणे असे अनेक पदार्थ तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता आपण हे मिक्स केलेली पावडर एकदा चाळून घेऊया, म्हणजे यात राहिलेले जाडसर पदार्थ आपल्याला परत एकदा मिक्सरमध्ये फिरवता येईल. सध्या हिवाळ्याचे दिवस चालू आहेत. आपण जितके पौष्टिक पदार्थ सेवन करू तितकेच आपल्या शरीराला त्याचा खूप फायदा होतो. याआधी आपण माझ्या आईच्या हातचे खारीक खोबऱ्याच्या लाडूची रेसिपी देखील पाहिलेली आहे. तुमच्यापैकी जर कोणी अजून तो व्हिडिओ पाहिला नसेल, ती रेसिपी पाहिली नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन चेक करा. ते लाडूसुद्धा खूप टेस्टी होतात आणि खूप हेल्दी आहेत. इथे तुम्ही बघू शकता हे जाडसर राहिलेलं आपण आता परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. आणि इथे आपली ही 100 रोगांना दूर करणारे, पळवणारे घरच्या घरी बनवलेलं हे प्रोटीन पावडर तयार आहे. हेच पावडर जर आपण बाजारातून विकत घेतलो तर ते आपल्याला दुप्पट पटीने महाग भेटते. सो सगळे साहित्य तुम्ही घरीच घेऊन या आणि मग हे पावडर घरीच बनवा. खूप सोपी रेसिपी आहे. पावडर बनवायला काही वेळ लागत नाही आणि जास्त खर्चही लागत नाही. रोज 1 चमचा पावडर दुधामध्ये टाकून प्यायल्याने ह्याचे 100% फायदे नक्कीच जाणवतात. सो आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आहात, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. Bye bye, take care. जय श्रीराम.